नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपी या चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत चवळीची भाजी. ही भाजी अतिशय स्वादिष्ट अशी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यात कुठलाही मसाल्याचा वापर मी करणार नाही आहे. साधी भाजी मी करणार आहे, पण अतिशय चविष्ट अशी करून दाखवणार आहे. आता ह्या चवळीची भाजी मी ह्या चवळ्या ज्या आहेत त्या पातेल्यात शिजवणार आहे. जर आपल्याला पातेल्यात शिजवायचं असेल तर ह्या चवळ्यांना आधी आपण अर्धा तास तरी भिजत ठ आधी ठेवून द्यायचं पाण्यामध्ये, मगच त्या करायच्या. म्हणजे त्या जर पातेल्यात शिजवायच्या असतील तर तर त्या लवकर शिजतात. जर कुकरमध्ये शिजवायच्या असतील तर त्या पटकन शिजतात. पण मी आज पातेल्यात करणार आहे. पातेल्यात करणार आहे त्यासाठी मी त्या चवळ्या म्हणजे मी भिजवलेल्या नाही आहे, म्हणून मी त्या दोन तीन पाण्याने अशा चोळून धुणार आहे. अशा रगडून जर अशा चोळून धुतल्या तर ती लवकर शिजतात पातेल्यामध्ये. आता यामध्ये मी अडीच ग्लास, हा जो ग्लास आहे ह्या अडीच ग्लास पाणी त्यात शिजण्यासाठी टाकलेले आहे. आणि जे पातेलं मी घेतलेलं आहे ते खालून कॉपरचे आहे, त्यामुळे त्यात चवळ्या लवकर शिजतात. आता मी गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे. त्याचं पाणी जे आहे ना ते आपण उकळू देणार आहोत आणि मग त्यावर मी चमचा ठेवलेला आहे आणि चमच्यावर ताट ठेवलेलं आहे, कारण ते थोडं आपल्याला उघडं ठेवावं लागेल, नाहीतर मग ते पाणी ओतू जाईल. पाणी उकळल्यानंतर मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि चवळ्या हळूहळू शिजू दिलेल्या आहेत. आता आपण बघू शकता की आता आपल्या चवळ्या शिजलेल्या आहेत. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात थोडे आपण तेल टाकून घेऊ. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर आपण त्यात थोडे जिरे टाकू. त्यानंतर आपण लसूण टाकायचं आहे. त्यानंतर मी त्यात थोडा कांदा टाकलेला आहे आणि तो थोडा होऊ द्यायचा आपल्याला. त्यानंतर मी त्यात थोडे टोमॅटो टाकले, म्हणजे एकच छोटा टोमॅटो मी कापलेला आहे त्यासाठी. त्यानंतर मी त्यात थोडा हिंग टाकते आणि दीड चमचा मी धना पावडर टाकलेली आहे आणि थोडे जिरे टाकलेले आहे. आणि दीड चमचा मी त्यात तिखट टाकते आणि थोडी हळद टाकलेली मी त्यात.
आता हे सर्व मिश्रण आपण चांगले मिक्स करून घेऊ आणि छान मिक्स झाल्यानंतर त्यात आपल्याला चवळ्या टाकायच्या. आता त्या चवळ्या टाकल्या आणि त्या चवळ्या पण छान अशा हलवून घ्यायच्या आहेत आणि सर्व चवळ्या नाही टाकायच्या आपल्याला, बाकीच्या चवळ्या ज्या आहेत त्या राहू द्यायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर टाकू आपण, पण त्या ना चवळ्या आपण थोड्याशा अशा बारीक त्याचा भुगा करून घ्यायचा. आधी आता याच्यात आपण पाणी टाकून घेऊ. जर आपल्याला चवळ्या ओल्या करायच्या असतील तरच आपण पाणी टाकायचं, जर आपल्याला कोरड्या करायच्या असतील तर तसंच फक्त त्यात मीठ टाकायचं आणि त्या हलवून घ्यायच्या. आता या ज्या चवळ्या आहेत ह्या मी थोड्याशा अशा बारीक करून घेते आणि त्या रस्स्यामध्ये ते टाकायचे आहे, कारण आपण साधी भाजी करत आहोत त्यासाठी तो रस्सा जो आहे तो आपल्याला पाणी लागायला नको, त्याला थोडा घट्टपणा यायला हवा, म्हणून आपण या चवळ्या ज्या आहेत त्या बारीक करून घेऊ आणि मग त्या टाकू. आता ज्या ह्या बारीक केलेल्या चवळ्या आहेत त्या आपण यात टाकून घेऊ रस्स्यामध्ये आणि छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे पहा कसा घट्टपणा आला त्या रस्स्याला, म्हणजे ते आपल्याला रस्सा पाणी लागणार नाही आणि छान चव येईल त्याला. आता आपण चवीसाठी मीठ टाकून घेऊ छान. आता भाजी छान हलवून घ्यायची आपल्याला आणि थोडा वेळ उकडत ठेवायची आहे. त्यासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे, पण ते झाकण जे आहे ना ते आपण पूर्ण झाकणार नाही आहे, तर थोडं उघडं ठेवणार आहोत. कारण जर आपण पूर्ण झाकले तर जी ही तरी दिसते आहे ना ती तरी दिसत नाही, त्यासाठी आपण झाकण थोडे उघडे ठेवायचे. ही ट्रिक जर वापरली तर भाजीवर अतिशय छान तरी दिसते आपल्याला.
आता आपली भाजी ही अतिशय स्वादिष्ट अशी तयार झालेली आहे. तिच्यावर अतिशय सुंदर अशी तरी आलेली आहे आणि भाजी पण दिसायला खूप सुंदर दिसते आहे. अशी भाजी पाहिल्यावर कोणाचीही खाण्याची इच्छा होईल. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.